आपण पाहत आहात लोकप्रबोधन, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
भारतीय दलित महासंघाचे निषेध आंदोलन. ख्रिश्चन धर्मगुरूंना जीवे मारण्याची धमकी देऊन त्यांच्या धार्मिक भावना दुखावणाऱ्या भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा. या न्याय मागणीसाठी भारतीय दलित महासंघाचे कोडोली या ठिकाणी निदर्शनात्मक निषेध आंदोलन करण्यात आले. बघा सविस्तर बातमी लोकप्रबोधन मराठीवर.
ख्रिस्ती धर्मगुरूंना जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या गोपीचंद पडळकर या आमदाराचा जाहीर निषेध करण्यासाठी जमलेल्या माझ्या सर्व बांधवांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. गेले दोन तीन दिवस संपूर्ण महाराष्ट्रभर आमचा ख्रिस्ती बांधव रस्त्यावर उतरला आहे, कारण की हा हिंदू राष्ट्राची संकल्पना घेऊन संकल्पना घेऊन आलेला हा आमदार गोपीचंद पडळकर हा जाहीर सभेमध्ये मीडियासमोर काय म्हणतोय की ख्रिस्ती धर्मगुरूंचे ख्रिस्ती धर्मगुरूंना जर मारलं तर त्याला तीन लाख रुपये, त्याचे हातपाय मोडले तर पाच लाख रुपये आणि त्याचा मर्डर केला तर अकरा लाख रुपये. अरे तुझ्या बाची काय पेंड आहे रे साल्या? ख्रिस्ती धर्मगुरूच्या आसपास शंभर फुटात तुझ्या हवा जर गेली तर हा निळा झेंडा तुम्हाला गप केल्याशिवाय राहणार नाही, लक्षात घे. काय वाटतं लक्षात घ्या. या देशामध्ये अल्पसंख्याक समाजावर होणाऱ्या अन्याय अत्याचारामध्ये प्रचंड वाढ झालेली आहे. इथला मुसलमान, इथला ख्रिस्ती धर्म, इथला बौद्ध, इथला दलित हा वेगळ्याच दशेत आलेला, लक्षात घ्या. हिंदू राष्ट्राच्या नावाखाली हे संपूर्ण लोक, इथला अनाजी पंत जो मुख्यमंत्री आहे तो आम्हाला दहशत करू इच्छितो आहे. या गोपीचंद पडळकरांच्या वक्तव्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि त्या गोपीचंद पडळकरांची आमदारकी रद्द व्हावी, त्याच्या फौजदारी स्वरूपात गुन्हा दाखल व्हावा अशी भारतीय दलित महासंघाच्या वतीनं आणि इथल्या ख्रिस्ती समाजाच्या वतीनं आमची जाहीर मागणी आहे, लक्षात घ्या. काय चाललंय या देशामध्ये? इथल्या या देशातल्या व्यक्ती स्वातंत्र्यावर हल्ला चालू आहे, इथल्या धर्म स्वातंत्र्यावर हल्ला चालू आहे, इथल्या धर्मनिरपेक्ष हल्ला निरपेक्षतेवर हल्ला चालू आहे. म्हणजे काय चालू आहे काय? या संविधान मान्य आहे का नाही? भारतीय संविधानाच्या अनुषंगानं कलम एकोणीसावं हे आपल्याला व्यक्ती स्वातंत्र्य सांगतं, आपल्याला भाषा स्वातंत्र्य सांगतं. जे पंचवीसावं कलम आहे ते काय धर्म स्वातंत्र्य सांगतं, लक्षात घ्या. आणि या धर्म स्वातंत्र्य आणि व्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे आमच्या संविधानावर हल्ला करायचं काम आहे पडळकरांची त्याची पिलावळ करत आहे, त्या देवेंद्र फडणवीस पिलावळ करत आहे. हे अशा पद्धतीचं कुठल्याही पद्धतीने आम्ही खपवून घेतलं जाणार नाही. तशाच तसं उत्तर दिलं जाईल, लक्षात घ्या. जोपर्यंत त्या महाराष्ट्र सरकारने त्या वक्तव्याची गंभीर दखल घेऊन त्याच्या फौजदारी गुन्हा दाखल करत नाही तोपर्यंत भारतीय दलित महासंघ गप्प बसत नाही. येत्या काहीतरी दहा तारखेला, अकरा तारखेला मुंबई या ठिकाणी प्रचंड आझाद मैदानामध्ये प्रचंड प्रमाणात मोर्चा आहे. सर्व बांधवांनी त्या ठिकाणी एकत्र यावं अशी विनंती करतो आणि या गोपीचंद पडळकरचा मी जाहीर निषेध करतो आणि सांगतो आदरणीय पी आय साहेबांनी आमचं निवेदन स्वीकारावं आणि शासनाला पाठवावं असं त्यांना विनंती करतो.